बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या साक्री तालुक्यातील पिंपळनेर शहरातून. पिंपळनेर येथील SCC प्रथम महाले NDA course 145 NDA Khadakwasla येथे प्रशिक्षणाच्या अंतिम टप्प्यामध्ये बॉक्सिंग चॅम्पियन स्पर्धेत डोक्याला मार लागून वीरगतीस प्राप्त झाला. तो पिंपळनेर येथील शिक्षक गोरख महादू महाले व शिक्षिका शीतल महाले यांचा तो मुलगा होता. लहानपणापासूनच अतिशय हुशार असलेला प्रथम याने सातारा सैनिक स्कूल येथे 12वी पर्यंतचे शिक्षण पूर्ण करून तो NDA Khadakwasla येथे अधिकारी प्रशिक्षणासाठी रुजू झाला. खडकवासला येथे अकॅडमीत त्याच्या हुशारीच्या जोरावर कॅडेट कमांडर या पदावर होता. पदवीदान समारंभाच्या दिवशी त्याला कमांडर म्हणून मान मिळाला होता, परंतु दुर्दैवाने बॉक्सिंग चॅम्पियन स्पर्धेमध्ये त्याच्या डोक्यास मार लागून गतीस प्राप्त झाला. कॅडेटमध्ये हळहळ व्यक्त करण्यात आली. येथील मित्रपरिवार त्याच्या आई वडिलांचे दुःख पाहून खचून गेला. त्यातच अनिकेत जिवलग मित्र 3 वर्षाच्या NDA प्रशिक्षणानंतर डेहराडून येथील मिलिटरी अकॅडमी येथे प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्याची पासिंग परेड व पदवीदान समारंभ 8 जून 2024 रोजी इंडियन मिलिटरी अकॅडमी डेहराडून येथे होता. या समारंभात स्टार लावण्याचा मान आई वडिलांना दिला जातो, परंतु आपला जिवलग मित्र वीरगतीस प्राप्त झाला, त्याच्या आई वडिलांना त्याने हा मान दिला. या हृदयस्पर्शी मैत्रीच्या अनोख्या भावाबद्दल अनिकेतचे सर्वत्र कौतुक होत आहे. त्याचे वडील महादेव सहदेव नामदेव कुंभार व आई वैशाली सहदेव कुंभार यांचेही अनिकेतच्या या कृतीने सगळीकडे कौतुक होत आहे.
लेफ्टनंट अनिकेत, तुमचं पिंपळनेर नगरीमध्ये स्वागत झालेलं आहे. तुम्हाला जे पदक मिळालं त्यासाठी पिंपळनेर येथे तुमचे जे मित्र होते, अगदी जिवलग मित्र, प्रथम गोरख महाले हा तुमचा बॅचमेट होता, पण दुर्दैवाने त्याच्या सरावादरम्यान मृत्यू झाला. आपण या ठिकाणी आल्यानंतर तुमची नियुक्तीबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
सर्वप्रथम तर प्रथमबद्दल सांगायचं झालं तर प्रथम आणि मी सुरुवातीला सैनिक स्कूलला सोबत होतो. 7 वर्ष तिथं प्रशिक्षण घेतलं आणि मुख्य लक्ष म्हणजे NDA join करायचं काहीही करून आणि सैन्य दलात ऑफिसर या पदवीवर जायचं, हे आमचं मुख्य लक्ष होतं आणि त्या रीतीने आम्ही प्रयत्न केले. तो माझ्याच हाऊसला होता. 7 वर्ष आम्ही सोबत सोबत होतो. त्यानंतर काही कारणावश त्याची रिटन नाही क्लिअर झाली, माझी मेडिकल नाही क्लिअर झाली, त्यामुळे आम्ही आमच्या पहिल्या अटेम्प्टमध्ये NDA नाही जॉईन करू शकलो. पण त्यानंतर बाहेर आल्यावर ही आम्ही आमचा प्रवास सोबत सुरू ठेवला. बाहेर येऊन आम्ही एक विद्यासरिता नावाचे पुण्यात क्लासेस जॉईन केले. मुख्य लक्ष म्हणजे NDA तर होतंच, त्यासोबत JEE करणं होतं. तो एक वर्षही आम्ही सोबत काढला आणि असं प्रयत्न करत असताना माझं पहिल्यांदा सिलेक्शन झालं NDAला.
मी आधी गेलो आणि 6 महिन्यानंतर प्रथमचंही सिलेक्शन झालं. त्यानंतर त्यानेही NDA join केली. तर पहिल्यांदा सिलेक्शन झालं NDAला. मी आधी गेलो आणि 6 महिन्यानंतर प्रथमचंही सिलेक्शन झालं. त्यानंतर त्यानेही NDA join केली. 6 महिन्याने तो NDAमध्ये माझा ज्युनियर होता. कधी कधी भेट होत राहायची आणि त्याप्रमाणे आम्ही जुन्या आठवणी काढायचो, बोलायचो, खेळायचो. त्यानंतर मी पासआउट झालो NDA मधून आणि मी IMA join केली. प्रथमचं शेवटचा टर्म होता आणि खूप जिद्दी होता हे सर्वांना माहीतच आहे. आणि त्याची कर्तव्यनिष्ठा आणि मेहनत जी जो तो घ्यायचा हे बघून त्याला सर्वोच्च जे पद असतं जे आम्हाला भेटतं एका स्क्वॉड्रनमध्ये, ते म्हणजे स्क्वॉड्रन कॅडेट कॅप्टन, जो हेड असतो पूर्ण स्क्वॉड्रनचा, त्यालाही ऑस्कर स्क्वॉड्रनचा स्क्वॉड्रन कॅडेट कॅप्टन बनवला गेला. आणि अशी जिम्मेदारी भेटल्यावर त्याला हे लक्षात होतं की जर मला माझ्या स्क्वॉड्रनला पुढे नेऊन काहीतरी चांगलं घडवायचं आहे तर त्यांना त्यांचं नेतृत्व करायला एक एक्झाम्पल सेट करायला लागणार, एक उदाहरण सेट करायला लागणार. आणि त्यामुळे दर गोष्टीत, ते कॅम्प असो किंवा PT असो किंवा क्रॉस कंट्री असो, दर जागेवर तो इनिशिएटिव्ह घेऊन स्वतःचं उदाहरण पेश करायचं, जेणेकरून त्याची मित्र, त्याचे संलग्न जे पण आहेत ते त्याच्यासोबत राहायचे. आणि अशा रीतीने त्यामुळेच त्याला SCC बनवला गेला. आणि त्यावेळेसही त्यानं कधी बॉक्सिंग वगैरे मध्ये इतका पार्टिसिपेट घेतला नव्हता, पण स्क्वॉड्रनला लीड करायचं म्हणून त्यानं पार्टिसिपेशन घेतलं आणि फर्स्ट मॅचही जिंकला. त्यानंतर त्याला घाव लागल्यामुळे त्याचा देहांत झाला अगदी 40 दिवसाआधी त्याच्या पासिंग आउटच्या. आणि अशा रीतीने मीही 6 महिन्यानंतर IMAमधून मी पासआउट झालो, जे की 2 दिवसाआधी. त्यामध्ये मला लेफ्टनंट ह्या पदावर नियुक्ती झाली इंडियन आर्मीमध्ये. अशा वेळेला आमचा एक पदवीदान समारोह असतो, ज्यात हा पालकांचा सन्मान असतो की ते येऊन आमच्या खांद्यावर आमचे रँक्स लावतात. पण प्रथमच्या आठवणीसाठी मी त्यांच्याही पालकांना हा मान देण्याचा निश्चय केला आणि त्यासोबतच त्यांनाही आमंत्रण केलं आणि त्यांनीही माझ्या खांद्यावर रँक चढवले.
सहदेव सर, पिंपळनेर येथे प्रथमच्या घरी तुम्ही पिंपळनेरला आला आहात, म्हणजे एक दुःखाचाही प्रसंग आहे आणि सुखाचाही प्रसंग आहे. आपण या ठिकाणी जे आलात, तुमच्या चिरंजीवला जी निवड झाली आणि त्याचा जो पदक बहाल करण्याचा मान आहे तुम्ही प्रथमच्या आईवडिलांना दिला, त्या संदर्भात आपण काय सांगू इच्छिता?
मी सहदेव कुंभार, मुक्काम डोनोली, तालुका शाहूवाडी, जिल्हा कोल्हापूर येथून आहे आणि मी माजी सैनिक आहे. 20 वर्ष सर्व्हिस करून आर्मी ऑर्डिनन्स कोरमधून रिटायर्ड आहे.
तर असं आहे की माझा मुलगा अनिकेत कुंभार, लेफ्टनंट अनिकेत कुंभार, सैनिक स्कूल साताऱ्यामध्ये जॉईन झाला. त्याच्यासोबत प्रथमसुद्धाही जॉईन झाला. तर यांचा हा प्रवास 7 वर्षाचा सैनिक स्कूलचा. त्यानंतर परत एक वर्ष विद्यासरिता अकॅडमी पुणे येथे NDA जॉईनसाठी तयारीचा, असे त्यांनी 8 वर्ष एकत्र घालवले. त्यानंतर त्यांनी NDA join केलं. NDAमध्ये 2 वर्ष सोबत होते दोघंजण. अशी त्यांची खूप घनिष्ठ मित्रता होती. यामधूनच हे अजिंक्यन्स जे पण सैनिक स्कूल सातारा येथे जॉईन होतात त्यांना अजिंक्यन बोललं जातं आणि त्यांची फॅमिली अजिंक्यन कुटुंबीयन होऊन जाते. त्या प्रकारे आज आम्ही अजिंक्यन कुटुंबीयन आहोत आणि प्रथमसुद्धा अजिंक्यन होता, त्याचे कुटुंबीयनसुद्धा अजिंक्यन कुटुंबीयन आहेत. तर आम्ही सगळे एकमेक एका परिवारातले आहोत. तर आम्ही त्यांना बोलवण्याचं कारण आहे की जो मला मान सन्मान मिळणार होता तो मी त्यांना मान सन्मान दिला. यामध्ये आम्हाला एक मोठं पेन वाटतंय. असं वाटतंय की त्यांना सुद्धा या सगळ्या गोष्टीमधूनच पुढं आलं पाहिजे त्यांनी.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.